नमस्कार, मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज जो विषय मी आपल्यासमोर ठेवणार आहे तो आहे की मानवी आयुष्यामध्ये माणसांना भेटणाऱ्या समस्यांना कशा पद्धतीने सामोरे जावे. बऱ्याचदा आपल्या सर्वांच्या असं अनुभवास येतं की प्रत्येक टप्प्यावर, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर या न त्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जात असतो. बऱ्याचदा असं वाटतं की एखाद्या ठराविक टप्प्यावर आपण सेटल्ड होऊ, स्थिर होऊ व कदाचित त्यापुढे येणाऱ्या समस्या ह्या आपल्या आयुष्यामध्ये कमी असतील असं आपल्या लक्षात येता येताच किंवा अशा पद्धतीची मनोभूमिका ठरताच आपल्याला असं लक्षात येतं की आपल्या मानवी जीवनामध्ये कधीही स्थिरता प्राप्त होऊ शकत नाही. वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आपल्यासमोर सहजरीतीने येत राहतात. त्या समस्येतून पळ काढावा तरी शक्य नसतं आणि समोरासमोर त्या प्रश्नांना तोंड द्यावं इतकंसुद्धा आत्मविश्वास आपल्यामध्ये नसतो. मग अशा परिस्थितीमध्ये, या द्विधा मनस्थितीमध्ये माणसं आयुष्यभर स्वतःचं दुःख आपल्या मनामध्ये घेऊन जगत राहण्याचा प्रयत्न करतात. परंतु जर अतिशय विवेकपूर्ण विचारांनी, विवेकपूर्ण बुद्धीने जर आपल्याला भेडसावणाऱ्या समस्यांकडे आपण सजग रीतीने, कॉन्शियसली जर बघितलं तर असं लक्षात येतं की येणारी प्रत्येक समस्या ही कालमर्यादित समस्या आहे. याचाच अर्थ काय की जी समस्या आपल्याला लहानपणी होती किंवा लहानपणी भेडसावती, उदाहरणार्थ 10वीचा बोर्डमध्ये पास होणं ही एकेकाळी आपल्यासमोर समस्या होती किंवा मोठा प्रश्न होता. परंतु नंतर कालांतराने असं आपल्याला जाणवलं की ज्या समस्येचा आपण एवढा बाऊ त्या क्षणी केला होता, खरं तर ती इतकी गंभीर समस्या नव्हती आणि एका सुयोग्य नियोजन पद्धतीने त्याच्यातून आपल्याला बाहेर पडता आलं असतं. परंतु आपली तेवढी समज, सजगता किंवा आत्मविश्वास किंवा नियोजन किंवा मानसिक स्थैर्य नसल्यामुळे आपल्याला छोट्या छोट्या समस्यासुद्धा मोठ्या वाटतात. बऱ्याचदा असा प्रश्न होतो की आपलं लग्न केव्हा होईल, असे बरेच लग्न झालेल्या लोकांचे प्रश्न होते की आपलं लग्न होईल की नाही होईल अशी त्यांना शंका होती. परंतु कालांतराने असं लक्षात आलं की त्यांचं लग्न झालं, त्यांना मुलं पण झाली. मुलं झाल्यानंतर ही मुलं मोठी कशी करायची, तर त्यांचं शिक्षण कसं करायचं, अशा खूप साऱ्या प्रश्नांना जेव्हा एखाद्या व्यक्ती सामोरे जातो तेव्हा असं लक्षात येतं कालांतराने की समस्या ह्या आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. जर माणसाच्या आयुष्यामध्ये समस्याच नसतील तर तो सदृढ होणार नाही, निकोप होणार नाही, सशक्त होणार नाही.
उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला जेव्हा समस्या येते आणि जेव्हा तो त्या समस्येशी झगडा करून त्याच्यातून बाहेर पडतो तेव्हा तो अधिक सशक्त तयार होत असतो. याचाच अर्थ काय की समस्या ह्या तुम्हाला गोंधळात टाकण्यासाठी येत नाहीत, समस्या ह्या तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या तक्रारी वाढवण्यासाठी येत नाहीत, त्या येतात तुम्हाला अधिक सदृढ करण्यासाठी. परंतु जर सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं तर आपल्याला हा पैलू लक्षात येतो की आपल्या समस्या खरं तर आपल्याकडून काहीतरी वेगळ्या पद्धतीची भूमिका अपेक्षित करत आहेत, काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये बदल करून घेण्याची सूचना आपल्याला देत आहेत. परंतु आपण तसं न करताना त्या समस्येच्या भोवतीच फिरत राहतो व त्या समस्येला सामोरे न जाता, त्याचा विवेकपूर्ण अभ्यास न करता, त्याचं नियोजन करून त्याच्यातून बाहेर न पडता ती समस्याच माझ्या दुःखाचं केंद्र आहे हे मानून त्या समस्येलाच कवटाळून बसतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्याच्यातून कधीही बाहेर पडू शकत नाहीत. माणसांना ते स्वतः सोडवू शकत नसतील अशा समस्या भेडसावतच नाहीत. या जगामध्ये जे जे काही महान लोकं झाले, जे काही कर्तबगार लोकं झालेत, त्या प्रत्येकाने या समस्यांच्या पायऱ्या तयार करूनच वर चढलेल्या आहेत. असा कुठलाही व्यक्ती नाही आहे की ज्याला कधीही आयुष्यामध्ये समस्या आल्या नाहीत आणि तो एका ठराविक टप्प्यापर्यंत पोहोचू शकला. आणि याचं सरळ सरळ उत्तर जर शोधायचं असेल तर आजच्या समस्येला जर मला उत्तर शोधायचं असेल तर मला आजपासूनच माझ्या स्वतःमध्ये बदल करून घेणं हेच त्याच्यासाठी एकमेव उत्तर आहे. हा बदल स्वतःसाठी आणि त्या समस्येला अनुरूप असायला हवं. बऱ्याचदा असं होतं की समस्या एक वेगळीच असते आणि आपण वेगळीच भूमिका घेऊन बसतो. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला शैक्षणिक अभ्यासामध्ये अपयश आलं तर तो असा विचार करतो की आता मला हे शाळा पण नको, कॉलेज पण नको आणि शिक्षण पण नको, मी सोडतोय आणि दुसरं काहीतरी करतोय. व्यवसायात अपयश आलेल्या व्यक्तीला असं वाटतं की नको, आता मला हा व्यवसायच बंद करून घ्यायला पाहिजे आणि मी दुसरं काहीतरी काम करेल. याचाच अर्थ काय की समस्या ह्या मुळातच तुमच्या ॲबिलिटी टेस्ट करण्यासाठी येत राहतात. परंतु एक न धड भराभर चिंध्या अशा पद्धतीची आपल्या मनोभूमिका असेल तर आपण एकही प्रश्न आपल्या आयुष्यामध्ये सोडवू शकत नाही. समस्या आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा माणसाची स्थिती ही गोंधळाची तयार होते, त्याला हेच कळत नाही काय करावं. आणि अशा परिस्थितीमध्ये मग काउन्सिलिंग म्हणा किंवा अशा परिस्थितीमध्ये योग्य सल्ला विचार करून योग्य निर्णयापर्यंत येणं महत्त्वाचं असतं. दुसरी त्याची मनोभूमिका अशी तयार होते की त्याला समोरचा रस्ताच दिसत नाही, असं वाटतं की आता काळोखच आहे समोर. परंतु हे त्याला लक्षात घ्यायला पाहिजे की एखादा टनल ज्या पद्धतीनं असतो, एखादा बोगदा ज्या पद्धतीनं असतो, त्याच्यामध्ये आपण शिरताना असं वाटतं की हा टनल कधीच संपणार नाहीत आणि लांब लांब टनलपर्यंत आपण प्रवास करत राहतो आणि आपल्या मनामध्ये एक भीती निर्माण होते की हा टनल संपणार आहे की नाही संपणार आहे. परंतु असं लक्षात येतं की समोर एक छोटासा प्रकाश दिसतो आणि आपल्याला लक्षात येतं की टनल पण संपणार आहेत आणि आपण लवकरच या भुयारी मार्गातून, या अंधारातून आपण प्रकाशाकडे जाणार आहोत. त्यामुळे आपल्या समस्या ह्या आपल्या विचारांच्या पलीकडे नाहीत. विचार बदला, समस्या पण बदलतील. समस्या आपल्याला येऊच नये अशा पद्धतीची मनोभूमिका तयार करू नका. नात्यांमध्ये, आर्थिक स्थितीमध्ये, शारीरिक स्थितीमध्ये, मानसिक स्थितीमध्ये, शैक्षणिक स्थितीमध्ये समस्या या येणारच आहेत, परंतु त्या समस्या माझ्या आत्मविश्वासापेक्षा मोठ्या आहेत, त्याच्यातून मी कधीच बाहेर पडू शकणार नाही अशा पद्धतीची मनोभूमिका बनवू नका. तशा मनोभूमिका जर तुम्ही बनवल्या तर त्याच्यातून बाहेर येणं कधीच सोपं नाही. परंतु ही समस्या आहे आणि या समस्येतून मी बाहेर पडू शकतो आणि एक दिवस मी पडणारच आहे, हा आत्मविश्वासच तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढेल. क्लिप कशी वाटली याबद्दल आपले अभिप्राय कळवा. Thank you so much, one and all.